वडगाव नगरपरिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी यादव आघाडीच्या प्रमुख नेत्या व माजी नगराध्यक्षा सौ विद्याताई गुलाबराव पोळ यांनी आज गुरुवारी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. यादववाड्यातून निघालेल्या पायी रॅलीत महिला कार्यकर्त्यांचा आणि समर्थकांचा मोठा सहभाग दिसून आला. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकनेते बळवंतराव यादव यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर विद्याताई पोळ यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आपला अर्ज सादर केला. दरम्यान आज चौथ्या दिवशी नगरसेवक पदासाठी कोणताही अर्ज दाखल झाला नसून अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबरपर्यंत आहे.
नमस्कार. आज यादव आघाडीमार्फत नगराध्यक्ष पदाचा फॉर्म सो विद्या गुलाबराव पोळ म्हणजे माझा आज भरला गेलेला आहे. हा फॉर्म फक्त माझा नसून हा पेठवडगावच्या सर्वसामान्य लोकांचा हा फॉर्म आहे. पेठवडगावचे सर्वसामान्य लोक म्हणजे लोक म्हणजे पेठवडगावचा नगराध्यक्ष एवढं लक्षात ठेवून यापुढची मी पूर्ण वाटचाल माझी करणार आहे. नमस्कार.